Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
परंडा विधानसभा मतदारसंघातील उमेदवार राहुल मोटे यांच्या प्रचारार्थ शिवसेना युवा नेते विश्वजीत ज्ञानेश्वर पाटील यांनी शहराचे ग्रामदैवत श्री गारभवानी मंदिरात नारळ फोडून प्रचार प्रारंभ करण्यात आला. त्यांनी शहरातील समतानगर, झोपडपट्टी, श्री गारभवानी नगर व कुर्डुवाडी रोड परिसरात जाऊन मतदार राजाच्या प्रत्यक्ष भेटी घेऊन त्यांच्याशी हितगुज साधले. यावेळी नागरिकांशी संवाद साधताना शिवसेना युवा नेते विश्वजीत ज्ञानेश्वर पाटील म्हणाले की परंडा शहराच्या विकासासाठी आपण कटिबद्ध असून महाविकास आघाडीला साथ द्या. येणाऱ्या काळात तुम्ही महाविकास आघाडीचे उमेदवार राहुल मोटे व शिवसेना जिल्हाप्रमुख रणजित ज्ञानेश्वर पाटील यांना सर्वांनी साथ देऊन विकासासाठी महाविकास आघाडीच्या पाठीमागे उभे राहावे असे सांगत सर्वांगीण विकासासाठी आपण प्रयत्न करू असेही त्यांनी स्पष्ट केले. यावेळी माजी नगराध्यक्ष सुभाष शिंदे, जनार्दन मेहेर, मैनुद्दीन तुटके, राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभागाचे राहुल बनसोडे, काँग्रेस शहराध्यक्ष रमेश परदेशी, मधुकर गायकवाड, माजी नगरसेवक डॉक्टर अब्बास मुजावर, विनोद साळवे, अझहर शेख, तानाजी शिंदे, साबेर मुजावर, रहमतुल्ला पठाण, तुकाराम महाराज गायकवाड, कुणाल जाधव, राहुल देवळे, अभय पाटील, सचिन शिंदे, हुसेन शेख यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.